कोकणात आहे ना सर्व माणसांनी शेती म्हणजे भात कापायला सुरुवात केली आहे. हे माझे मम्मी पप्पा आहेत, ठीक आहे. सो आता त्यांनी म्हणजे ॲक्च्युली बघा इकडून भात पडलेला आहे, तर हे भात कापायला झालेलं नाही आहे तरी पण मम्मी पप्पा कापताय. त्याचं कारण हे आहे की जो तिथला जो तेवढा भाग आहे जेवढं कापतायत तो तुम्हाला दाखवतो तिकडून पण नाही, तर तो तेवढ्यावरती कीड लागली. सो ती कीड कशी पसरत जाते ना, तर तो तेवढासा भात झाला नाही आहे तरी ते कापतायत, because ती तेवढी तेवढ्या जागेवरची कीड आहे ती पूर्ण भाताला लागू नये. तर ते दोघंजणं कापतायत आता, तेवढासा भाग आहे, बाकीचा नंतर. आणि ही आपली विहीर, ॲज you know that तुम्हाला माहितीच आहे, कारण तुम्ही जर माझ्या व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करता केले तर तुम्हाला कळेल नाही सर्व. त्यांना आता ते बांधण्यासाठी आहे ना हे पेंडा पाहिजे. सो मी आणला होता तो फी फेकतो इथे आता. हा एक शेवटचा, वन टू थ्री, बस एवढं पुरतील ना बापा?
एवढं तरी काय करायचं आहे?
तुम्ही दोन बोललेत, मी तीन आणलेत. चला अजून तुम्हाला दाखवतो की अजून सर्वांनीच भात कापायला सुरुवात केली आहे. ती बघा, तो तिकडे तळ आहे, ती आई आहे कोणीतरी, तर ती काय करते एवढ्या उन्हातून सांगे तुम्ही, सांगू मी तुम्हाला. ते आई आहे ना कुलीत पेरते, कुलीत. तर मला वाटतं तिच्या इथे जायला पाहिजे, जर तर मी जातो तिच्या इथे. कुलीत पेरते, पेरण्याची पद्धत आहे ना, असं असं करून पेरतात ते पण असतात, पण ती आईच्या बघा किंगफिशर लास्ट व्हिडिओ तो बघा तिकडे गेला, पण काहीतरी त्यांनी तिकडला किडी मुंगी काहीतरी उचलली असाल आणि तो तिकडे उचलून घेऊन गेला. लास्ट टाइम तुम्हाला दाखवली ना, इथून व्ह्यू दाखवला होता, ती व्हिडिओ इथेच आहे किंगफिशरची. अरे यार मामीच आहे ती, अरे मामी आहे. आता मी जातो तिच्या इथे आणि तिच्या तोंडातून ऐकू ती असं का ठोकते. ह्याला ठोकणं म्हणतात आणि पेरणं असं पेरतात त्याला पेरणं म्हणतात. आणि विलाने विला आहे तिच्या हातामध्ये एक्झॅक्टली, तर विला आहे, त्याच्यानंतर जमिनीत घुसवायचं, वरती काढायचं, माती थोडी वर करायची, त्यात टाकायचं आणि परत तो लिपायचा. म्हणजे ह्याच्यामागचं कारण मी तिकडे जाऊन सांगतो, ठीक आहे. चला आपण तिकडे जाऊया. हे बघा सर्वांनीच भात कापायला सुरुवात केली. आईने इकडे आईची लास्ट व्हिडिओ पण टाकली एक, इकडे अजून एक आई आली. आई काय पाऊस पाणी काय पाहिजे का नाही?
पाऊस लागून आपण काय करायचं मला सांग?
होय ना, आता पाऊस पाणी नको नाही
मला काय ठरवतोस आणि माणसं बघ कशी आहोत.
मग आपली माणसं कोकणातली माणसं दाखवतोय, कोकणातली शेती कशी असते, काय कशी असते. आईने आता भात सुकत टाकला इथे उन्हात.
ही आई इकडे भात कापते आणि ही हा इकडे येते, हा ही आई सुकत घालायचं काम करते. ठीक आहे, तर आपण जाऊया तिकडे पुढे, ती मामी काय करते बघायला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं की भाताला कीड लागली की काय करतात, आणि ही दुसरी व्हिडिओ आहे जी बॅकग्राऊंडला दिसते ती, जी की मामी काय करते म्हणजे की कुलीत कसं पेरते, विल्याने कसं ठोकते ते. कारण का त्यांनी जो पहिला पेरला होता कुलीत तो पावसामुळं किंवा कबूतर कबूतर पण येतात ना आमच्याकडे, तर त्या कबुतराने खाल्ला, सो उगवलाच नाही. तर मग आता ती परत पेरते, तर ती पेरत नाही ॲक्च्युली, ती ठोकते. तर ही व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. ह्याच्यानंतर हीच व्हिडिओ अपलोड केली आहे मी, मामी कुलीत कसं पेरते. भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye.